हॅलो फ्रेंड्स, मी दर्शना, kokan mazi janmabhumi या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही सासरी आलो आहोत. सासरी येण्याचं मूळ कारण म्हणजे राखणीचा कोंबडा देण्यासाठी आलो आहोत आम्ही. तर सर्व कोकणातील माणसांना हे माहीतच असेल की राखणीचा कोंबडा काय असतो. तर जो मूळ राखणदार असतो त्याची आठवण म्हणून हा राखणीचा कोंबडा दिला जातो. वर्षातून एकदा हा दिला जातो. तर आता आम्ही तोच देण्यासाठी मूळ घरी आलो आहोत. तर इथे पाणी काढण्यासाठी आम्ही आमच्या विहिरीपाशी आलो आहोत, मी आणि माझा नवरा. तर नवरा इथे माझा पाणी काढतोय. तर तुम्ही इथे पाहू शकता किती आमची विहीर मोठी आहे आणि ती पाण्याने किती तुडुंब भरली आहे. आणि आजूबाजूचा जो निसर्ग आहे तो पण तुम्ही अनुभवू शकता. हा अनुभव फक्त एक कोकणी माणूसच घेऊ शकतो. तर सीन पाहू शकता किती छान हिरवळ आणि भरलेली विहीर. तर चला मग आता आपण पाणी काढून झालेलं आहे, तर आता आपण घरी जाऊया. तर इथे मटणाच्या फोडणीची आणि त्याच्या वाटणाची तयारी चालू आहे. तर इथे कांदा चिरला जातोय आणि टोमॅटो पण फोडणीसाठी चिरलेला आहे. इथे आता कोंबडा साफ करण्याचं काम चालू आहे. जो तुम्ही लाकडी ठोकळा पाहताय त्याला मालवणी भाषेत सोकाटणं असं म्हणतात. याचा उपयोग याच्यासाठी केला जातो, जी हाडं असतात ती विळीवर कापली जात नाहीत, त्यामुळे जी हाडं असतात ती त्याच्यावर ठेवून कोयत्याने झेजरली जातात. तुम्ही पाहू शकता काकं ती हाडं ठेवून त्याच्यानंतर ते कोयत्याने झेजरतात आणि त्याचे छोटे छोटे पीस करतात आणि जो मऊ भाग असतो तो विळीवर सहजपणे कापला जातो. अशा प्रकारे आता इथे कोंबडा साफ करून झालेला आहे. आजचं जेवण हे चुलीवरचं जेवण आहे, त्यामुळे एका साईडला चुलीवर वाटण भाजलं जात आहे आणि दुसऱ्या साईडला भात ठेवला आहे. आजचं जेवण चुलीवरचं असल्यामुळे विटांची चूल बनवलेली आहे आणि आग पण केलेली आहे. तर इथे तुम्ही आणि पाहू शकता फोडणीसाठी तयारी पण केलेली आहे. एका भांड्यात आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट आहे आणि एका भांड्यात चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, मीठ आणि काही मसाले घेतलेले आहे. त्यात गरम मसाला, भाजका मसाला आणि चिकन मसाला आहे आणि फोडणीसाठी इथे तेल पण घेतलेलं आहे.
इथे आता
मॅरिनेशन करण्यासाठी सर्व मटण आहे ते एका टोपात आता काढून घेत आहेत.
हळद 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 जरा घेऊन हळद घेऊन.
नाही, त्यांका त्यांका.
माका नको आपा.
थोडं थोडं घे म्हणजे.
हे फोड नाही, काय घालूया पायात.
ह्या काय?
ती काळी पुडं घाल.
गरम मसालो का? हो, गरम मसालो.
ह्याच्यातलीच ती काळी पूड ह्याच्यातली.
हम्म. टाकू?
हे टाक.
बस.
घाल. थोडासा ना, काय उपयोग नाही आता.
घालू अजून?
हा, बस. नको आता चाळीला तर सगळा भावताला.
आता सरावातच नाही, माती नाही. उन्हाळ्यातच सकाळ.
तेल बस होईल ना की पाहिजे?
त्या ह्याचा बघ, नाही तर आणून
तेल जास्त उपयोग नको हा.
होय हा.
तेल वर येता मग ह्या आता.
तर येता.
तर येता.
चरबी असा त्यांना तेल होता.
तेल जास्त.
होय, ते वजन घेऊन सगळं आमची सगळं असा.
काय काय झालं?
एवढा काय लागणार फुकट. हो, सांगतोय आमची वाट आहे.
हा ना.
तो पण असा. काय ते हा.
म्हणजे दुश्मन फसयल्यान म्हणलं म्हणजे घराकडे धुवायचं कोंबडी असत माझ्याकडे आणि पाणी जर अडायलं तर बाजूला लावलं सगळा.
होय.
होय ना?
हो.
विषय लवकर झालं. कोण कोल्लो दिसत ना माडाकडे.
मारा ना म्हणून
म्हणून होतो तो बाटला असल्या का कोंबडा अशा
अशा बरोबर. होय का?
नंतर घालूया.
चिकन असा काय नाही. होय ना?
जास्त चांगलंच नाही.
आमका कोंबड्या भाव कोंबड्यामध्ये भाऊ
भरूक का वया?
त्या कोड्यासारखं कोंबडं नसतं, त्याका पाणी लावला होय होय. तो काढून लाल गोळा
हा.
आणि ते लाल
बरं बरं
तसं कुठं नाव आहे. पाणी सोडून मस्त मग काय उपयोग नाही.
हा. आनंद चांगला काय काय करणार गावचे पाच आहे चांगला म्हणजे ह्या
इथे आता ओल्या खोबऱ्याचा रस घालतायत दादा. तर हा नुसत्या ओल्या खोबऱ्याचा रस आहे. ओलं खोबरं न भाजता फक्त मिक्सरला ते फिरून त्याचा रस काढला आहे, तो इथे त्यांनी ॲड केला आहे.
अंदाजान कर हा.
हा.
अंदाजान किती ते हात कोण भरता गाडी
असं लावला नाही.
हे सगळं ठोक आहे एकत्र होता कसा उघड दिसण्यापेक्षा बरा. भाडा गावता ना गाडी असता
यात आता दादा जे आम्ही भाजलेलं वाटण तयार करून दिलेलं ते यात टाकतायत आणि जे उरलेलं आहे त्याच्यात पाणी मिक्स करून थोडं ते तो रस्सा वाढवतायत.
भाडा. हा बरोबर बरोबर.
हा.
जरा पण तिखट झालं. काय उपयोग नाही.
छान लागता.
थंड लागता कोणाका थंड लागता.
ह्याका बोलले तर मन गोयो का असतो मरे.
हा.
मन आपा तो.
नाही.
पैशाची भाजी
किती मारली?
वाड्या.
हम्म?